हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आज तुम्ही म्हणाल की इतका मेकअप का केलाय, तर मला आज व्हिडिओ बनवायचा होता, यासाठी मी मेकअप केला होता. मगाशी लाईव्हमध्ये पण मी सांगितलं होतं की अर्ध शूट झालं आणि अर्ध संध्याकाळी करायचं, तर ते संध्याकाळचं करायला गेलो होतो आम्ही. तर झालं असं, संध्याकाळचा व्हिडिओ शूट करायला गेलो आम्ही. तर झालं असं की आज होता मंगळवार, त्याच्यामुळं मला जायचं होतं मंगळवारच्या बाजारात. त्याच्यामुळं मग अर्धा व्हिडिओ मी शूट केला, अर्धा मग नंतर आल्यावर केला. आधी बाजारात गेले, शॉपिंग केली, त्याच्यानंतर सामान वगैरे आणलं, आल्यानंतर पाणी आलं, सगळं काम केलं. त्याच्यानंतर माझे मिस्टर आले. मिस्टरांची चुकामुक होता होता राहिली, पण आले आणि आल्या आल्या मी त्यांना कामाला लावलं की चला आता मला व्हिडिओला मदत करा, कारण जे प्रमोशनचे ह्याचे व्हिडिओ असतात, जे कंपनीचे व्हिडिओ असतात ते करणं भागच असतं आणि त्यांनी जसं दिलेलं आहे तसंच करावे लागतं. त्याच्यामुळं मग त्यांना म्हणलं चला तुम्ही काही पण करा, पण मला व्हिडिओसाठी मदत करा. तर ते मला म्हटले की मला चहा करून दे, मग मी व्हिडिओला मदत करतो. तर म्हणलं ठीक आहे चला. कितीतरी रिटेक घेतले, कितीतरी टेक घेतले, कितीतरी टेक घेतोय घेतोय घेतोय, होईनाच होईनाच. आणि त्यांच्या व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये केला, त्यांच्यामधून माझ्याकडे सेंड होत नाही, माझ्याकडनं त्यांच्यात, असं कितीतरी वेळा झालं. आणि शेवटी केला बाबा व्हिडिओ तो. आणि व्हिडिओ तर झाला, पण माझे मिस्टर माझ्यावर चिडले. बापरे, आवाज कमी कर ग दीदी. होय, कसं वाटलं व्हिडिओ काढून?
छान वाटलं.
किती वेळा टेक घेतले?
खूप वेळा घेतले ते.
चिडलेत का?
कामावरून आल्यावर थकल्यासारखं होतं.
आवाज कमी कर ना दीदी थोडा. काय म्हणले?
कामावरून आल्यावर मूड होत नाही लवकर.
हा तेच ना, पण व्हिडिओ हा द्यायचा होता आणि दोन दिवसापासून मी ट्राय करते करते की काय
नाही म्हणलं, मूड फ्रेश असला का काय वाटत नाही ना व्हिडिओ करायला.
<laughs> आणि
कामावरून आल्यावर जरा माणूस थकलेला असतो आणि मेंटॅलिटी जरा वेगळी असते.
बरोबर टेन्शन मध्ये कधी असतं कधी काय असतं, पण मला पण वाट
रिलॅक्स असल्यावर काय नाही.
हा ते करतात मला सपोर्ट तसं म्हणायला, पण घाई होती मला, व्हिडिओ करायचाच होता आणि ती लवकर द्या म्हणत होते, त्याच्यामुळं मग व्हिडिओ काढणं गरजेचं होतं. म्हणून नाही नाही आणि त्यासाठी त्यांना चहा पण लगेच करून दिला आहे की नाही. माझा अजून काही स्वयंपाक नाही, म्हणलं अगोदर व्हिडिओ काढावा आणि तो शूट झालाय, पण ते दमलेत फार, उभं राहून राहून एवढा वेळ उभं राहायचं आणि परत शूट करायचं, त्याच्यामुळे ते दमून गेले व्हिडिओ काढता काढता. या पोरांचं काय चाललंय इथे? ए काय झालं तुमचं?
व्हिडिओ बघताय, माझे व्हिडिओ बघताय?
हा हा.
अरे बापरे, चिकू माझा माझे व्हिडिओ बघत असतो, लाईव्ह वगैरे सगळं बघत असतो, त्याला आवडतं व्हिडिओ बघायला माझे. तर आता चला, झालं सगळं. तर आता एडिट वगैरे नंतर करेल, तर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेलच लवकरात. तर मला असं एक म्हणायचं होतं की आपल्या चॅनलवरती आपण मेंबरशिप चालू केलेली आहे. ए शांत बसा.
आशा तरी.
आपल्या चॅनलवरती आपण मेंबरशिप चालू केलेली आहे, तर लवकर जाऊन कोणाकोणाला जॉईन व्हायचं असेल त्यांनी लवकर व्हा. तर आपण त्याच्यामध्ये थोडंफार हे पण ठेवलेलं आहे नाही का, तुमचं पण प्रॉफिट असणार त्यासाठी. तर चला लवकर लवकर आपल्याला मेंबरशिप मिळवून द्या, मेंबरशिप जॉईन करा. तर चला, माझ्या आवडीच्या सिरियल लागल्या, सिरियल बघता बघता आता करणार आहे स्वयंपाक. आणि आज मला कळत नाहीये की काय बनवू. होय, काय बनवू आज स्वयंपाकाला?
बनव काय पण.
तरी व्हेज बनवा तर व्हेज कालच खाल्ले, नॉनव्हेज बनवावं तर नॉनव्हेजनी एवढं गरम होतंय का नाही, ते पोटातलं पण गरम आणि बाहेर पण गरम आणि सगळंच गरम. त्याच्यामुळं काय बनावं तेच मला डोकंच चाला नाही. आ तर मग सांगा ना तुम्ही, अंडे बनवायचे? अंडे पण गरम, चिकन पण गरम, सगळंच गरम. हम्म
बनव काय तुझ्या तुझ्या हिशोबाने बनव काय बनव.
माझा हिशोब कसला, तुम्ही सांगा ना काय बनवू.
मला काय सुचत नाही. माझी बनवायची ते मला सुचत नाही. तू बनवशील ते खायचं.
मी बनवन ते खातान, मी बनवन बेसन. आ बेसन बनवू का? तरी लिपस्टिक वगैरे त्यासाठीच लावलेली. आता सगळा मेकअप मी पुसणार आहे बरं का, कारण
कोण आहे? हा, वेदांत आला होता.
मी एवढं जास्त लिपस्टिक नाही लावत.
वेदांत तिथे.
ती पण जायना लवकर. तर त्या स्वयंपाक बनवते, सगळं काम राहिलंय तसंच. आणि मरणाचं उ मरणाचं हे काय म्हणतात, उकाडा आहे का नाही, बापरे खूप उकाडा आहे आता मुंबईमध्ये, भरपूर सारा उकाडा आहे. आणि त्याच्यामुळं मला तर काहीच सुचत नाही खरंच. डेंजर झाले वातावरण सगळं. तुमच्याकडं किती तापमान आहे आणि तुमच्याकडे पाऊस आहे का आमच्यासारखा उकाडा आहे, नक्की सांगा मला कमेंट करून. कारण इकडं एवढं उकडतंय म्हणल्यावर दुसरीकडं पाऊस असेल. कारण आज मला एक कमेंट पण आली होती, ताई तुमच्याकडं पाऊस आहे का? तर पाऊस चालू असेल, त्याच्यामुळं मग काही सांगता येत नाही. तर आता काहीतरी बनवायचं मेनू माझा चाललाय, काय बनवू काय बनवू काही कळना मला. आता अंडे आणायला सांगते ना, अंडा करी बनवते. तर अक्काला अंडे खायचे, अक्काला अंडे आवडत नाहीत, त्याच्यासाठी त्यांना दुसरं काहीतरी बनवावं लागणार आहे.
चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझे मिस्टर माझ्यावरती चिडले व्हिडिओ बनवता बनवता, त्यांना भरपूर सारा ताण. मला पण वाटत होतं की नको त्यांना नको हे करायला जास्त, पण काय करणार ना, आता जसं सांगितलंय तसंच करायला पाहिजे शूट, त्यासाठी मग त्यांना घ्यावं लागलं शूट करायला. तर चला समीक्षा, अगं ते बंद कर पंखा, नंतर मग लाव.
तुला दुसरं बनवून तुला ट्रिक नाही सांगणार मी.
आ
ट्रिक सांगू काय
काय का
दिला.
बाजारातून आणले तो ते पडलं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.